तुम्हाला नऊ हजार.
पहिला हप्ता आम्हाला नऊ हजाराचा आला, तर मग त्या नऊ हजारावर आमची अपेक्षा वाढली.
हो हो वाढेल.
अरे गड्या, हे शाळेत काही पडलं नाही, आता आपण इकडं थोडं वळून बघू.
हो. हम्म.
त्याच्यात बरंच बरंच काही काम आहे म्हणण्यापुरता काम आहे, परंतु लोकांची चाकरी करण्यामध्ये ते काम नाही का?
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये लोकांची बी आता समजा इथं हे काम लागाले म्हणून पाचशे रुपये हजेरीनं जाऊन ते काम करण्यामध्ये ते बी कामच होईना, हे बी कामच होय की मग आपलं काम आपण करा की स्वतः मालक होऊन काम करा, स्वतः नोकरदार होऊन बी काम केलं तर चालते.
हो, मग आपण स्वतः मालक होऊन काम करा, हम्म.
पुन्हा पाच म्हशी आणल्या एकदाच, मग त्या पाच म्हशीवर आम्हाला कमीत कमी एका महिन्याला आम्हाला ऐंशी हजार रुपये दुसऱ्या महिन्यात आले.
एकदाच. ओके. बघा,
अरे गड्या, मग आता वाटलं की आम्हाला शे नोकरी करण्या नोकरी करण्यात काही अर्थ नाही.
हाच मोठा उद्योग आहे श- नोकरीपेक्षा. हो
नोकरी करून सकाळी नऊ वाजता जाऊन त्यानं सहा वाजता ड्युटीहून वापिस येण्यापर्यंत बारा तास ड्युटी करून त्यानं जर साठ हजार कमीत असेल तर इथं तीन तास सकाळ आणि तीन तास संध्याकाळी द्या तर इथंही साठ हजार मिळू शकतात.
हो, बारा तास ड्युटी करून. हो, आणि स्वतःचा वाढता व्यवसाय
आणि त्यातल्या चालक आणि मालक आपण आपण त्याला कामच करायची गर वाट ना, म्हणून त्यानं तसं म्हणते.
आपणच.
हम्म.
म्हणजे ने जे उरणा त्याच्यामध्ये मशाईमध्ये काही उरणा, समजा एखाद्या वडिलांना जर म्हणलं की बाबा तू शे आता शिक्षण झालंय, काही होईना गेलं तुझं, आता म्हशी घे जर म्हणलं तर त्याला उत्तर ते लेकरू देते की बाबा याच्यात काहीच उरणा, आपण तुला कामच करू वाटणार चाललंय म्हणून कसं उरण,
हम्म. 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 म्हणजे कष्ट घ्यायचे महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये, मेहनत कर.
मेहनत घेतलं तरच उरते ना त्याच्यात काही.
हम्म.
आणि मीच जर मेहनत घेणार गेलो ना, मला जर उगा कोणी जर फुकट, मला कसं फुकट देईन कोणी खायला.
हम्म. नमस्कार दादा, तुमचं नाव परिचय वगैरे थोडं सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव रवींद्र आनंदराव कदम, राहणार पिंपळगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
बरं, आता हे दूध व्यवसाय नेमकं करायची तुम्हाला कल्पना कशामुळे सुचली मला सांगा.
कल्पना कशामुळे आली? दूध व्यवसाय आम्ही पहिलं शेती करत गेलत्या आणि पहिल त्याच्या पहिलं शिक्षण केल्या, शिक्षणात काही फायदा होईना गेला, पुन्हा शेतीकडे वळल्या.
बरं. हम्म. हम्म. हम्म.
शेतीकडे बी पावसानं म्हणा, कोण्या टायमाला उन्हानं म्हणा, कोण्या टायमाला उगाडीनं म्हणा, शेतीत बी नुकसान व्हायला झाले.
हम्म.
मग परत आता हे काय करावं काय करावं म्हणण्यामध्ये एक म्हैस घेऊन आम्ही उत्पन्न चालू केल्या.
हम्म. बरं, सुरुवातीला जे म्हैस तुम्ही आणल्या ते एक आपली गावरानीकडली होती की? हां.
नाही, मुरा तिकडूनच आणल्या होत्या अशीच, गुजरातून मुरा आलती एका माणसाकडं, अशी ते तिकडून आली होती.
हां. हम्म.
तर नरशीला ते एक धाबे हात इथं मोठे मोठे, त्यांच्यापासून एक आणले आम्ही विकत.
हम्म. हम्म. बरं. बरं, आता किती आता संपूर्ण म्हशी तुमच्याकडं?
संपूर्ण चौदा म्हशी आहेत.
बरं, आता किती वर्षाखाली तुमची सुरुवात झाली?
हे पंचवीस सव्वीस पंचवीस मध्ये सव्वीस मध्ये चोवीस मध्ये झाला आमचा सुरू, चोवीस मध्ये.
चोवीस मध्ये सुरुवात झाली. आणि चोवीस मध्ये सुरुवात झाल्यानंतर खूप झपाट्यानं म्हणजे तुम्ही म्हशी वाढवल्या. एक म्हशी म्हणजे एक एका वर्षातच चौदा म्हशी केल्या.
त्याचं बेनिफिट दिसलं ना आम्हाला.
हम्म.
एक म्हशीपासून उत्पन्न दिसलं, पुन्हा पाच म्हशीपासून काय उत्पन्न आहे ते दिसलं.
हम्म.
मग पुन्हा दहा केल्यापारी काय होते, चौदा केल्यापारी काय होते, वीस केल्यापारी काय होते ते आम्हाला माहिती झालं.
हम्म. बरं बरं, आता मला सांगा, गावरान म्हशी देखील असतात आणि या म्हशी, या दोन्ही मध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही, गावरान मशीन ह्या मशीनमध्ये दोन्हीमध्ये बराच काही फरक आहे.
हम्म.
काय फरक नाही म्हणायचं नाही, बराच काही फरक आहे.
हम्म.
ह्यांनी जे आहे यांच्या जातीवर दूध भेटते.
हम्म. बरं.
गावरान म्हैस जर किती बी जरी दूध काढले आपण तर थानाला एक लिटर देऊ शकते तिने, तर हे म्हैस थानाला तीन लिटर चार लिटर देऊ शकते.
हम्म. बरं. बरं. आता हे संपूर्ण तुमच्या हरियाणाकडून आणलेले आहेत?
हरियाणातून नाही, गुजरातून, गुजरातून आणलं.
गुजरातमधून. बरं, काय किमतीला मिळाल्या तुम्ही म्हशी आता?
हे आपल्याला एक लाख चाळीस हजार एक लाख तीस हजाराच्या म्हशीला अशा पटीनं पडलेली आहे समजा.
बरं. अरे आता याच्यामध्ये तुम्ही खाद्याचं व्यवस्थापन कसं आहे? हिरवा चारा किती वेळ देता?
हिरवा चारा आणि वाळला चारा आणि सुका चारा, गुळी आणि कडबा आणि गजरा मिनिमम चोवीस तासामध्ये चाळीस किलो आम्ही एका जनावराला खाऊ घालतो.
हम्म. हम्म. हा, दोन वेळेस चारा देता का?
दो चोवीस तास चोवीस तासात चाळीस किलो कशाही पद्धतीने घाला, दोन वेळा घालता आम्ही.
हां. हम्म. बरं, आता काही लोक पहिलेची पद्धत कशी होती, थोडं थोडं चारा द्यायची पद्धत होती, म्हणजे थोडं थोडं चारा चार पाच वेळेस टाकायची पद्धत होती. तर ही पद्धत कशामुळे काय फायदा वाटला तुम्हाला?
नाही, ते चार पाच वेळेस जर टाकलं तर त्याचा समजा आता मोर्चाला सांगणाऱ्याला एकच आहे की चार वेळेस जर टाकलं तर त्याचा गोठा विकूनच टाकावा लागते, त्याला ठेवायला जमत नाही.
हम्म. हम्म. बरं.
हां, आणि पाच वेळेस टाकलं तरी बी विकून टाकावं लागते आणि चार वेळेस टाकलं तरी विकून टाकावं लागते.
हम्म.
मिनिमम कवाही द्या, सकाळला द्या ना संध्याकाळी द्या, सकाळा एक बार पाणी पाजून टाकली तर त्यांनी बसलं पाहिजे, त्याला रोहंत केलं पाहिजे, त्यांनी झोपली पाहिजे, तर ते दुधाला येऊ शकते.
हम्म. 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 हम्म.
आणि आपण जर चार टाइम जरा टाकलं तर तिने किती बी खाऊन खाऊन तिने बसच ना गेली आणि रोहतच जर करणार गेली तर तिने दूध कुठून देईल?
हम्म. हम्म. म्हणजे याच्यात रवंथ व्हायला पाहिजे.
रोहंत व्हायला पाहिजे, झोपलं पाहिजे. तिने जितका वेळ बसन, जितका वेळ रोहंत करण तितकं दूध कॅपॅसिटी प्रमाणे जास्त येते.
हम्म. हम्म. बरं, मला सांगा सकाळी तुमचं किती वाजता काम चालू होते गोट्याचं?
आम्हाला सकाळी साडेचार साडेचार पासून चालू करता आम्ही.
साडेचार वाजता.
हो,
मग सुरुवातीला कशा पद्धतीने काम सुरू, सुरुवातीला काय करता?
सुरुवातीला साडेचारला माणसं उठले की शेण काढतात.
हम्म.
शेण काढून बाहेर फेकलं की कोणत्या म्हशीचे कोणाच्या हातावर म्हशी राहतात, कोणाच्या कोण्या माणसाच्या कोण्या हातावर म्हशी राहतात, ते माणसाच्या त्यानं दूध काढायचं बघतात.
हम्म.
दूध काढले आणून टाकलं की एक माणूस घरून येते, त्यानं पवऱ्या घेऊन जाते, पुन्हा चारा कुटी, काही चारा आणणं, कुटी करणं, काही जण टाकणं, हे साडे नऊ ते नऊ दहा वाजे तर होऊन जाते काम पूर्ण.
हम्म. हम्म. बरं, आता या संपूर्ण चौदा म्हशी सांभाळायला एकूण किती माणसं काम करतात?
एकूण दोनच माणसं काम करतात.
अग- सो- संपूर्ण तुमचं घरच्या घरी नियोजन आहे का?
हा, घरच्या घरी, सगळं घरी.
बरं, काही लोक काय म्हणतात दूध व्यवसायामध्ये खूप म्हणजे कष्ट हातात, कष्ट मेहनत बघूनच लोकांची थोडं दूध व्यवसायाकडे वळताना थोडं त्यांना भीती वाटते. तर तुमचं काय मेहनत म- मत आहे याच्यामध्ये, क- कशा पद्धतीने आपल्याला काम करावं लागते?
काही लोकांचं म्हणणं क याच्यात भरच बरंच काही काम आहे म्हणण्यापुरता काम आहे, परंतु लोकांची चाकरी करण्यामध्ये ते काम नाही का?
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये लोकांची बी आता समजा इथं हे काम लागाले म्हणून पाचशे रुपये हजेरीनं जाऊन ते काम करण्यामध्ये ते बी कामच होईना, हे बी कामच होय की मग आपलं काम आपण करा की स्वतः मालक होऊन काम करा, स्वतः नोकरदार होऊन बी काम केलं तर चालते, त्याच्यात काय.
हो, मग आपण स्वतः मालक होऊन काम करायचं. हम्म. बरं, या खुराकामध्ये काय देता मला सांगा, इथं खुराकाचं आहे का तुमचं नियोजन?
खुराकामध्ये एका म्हशीला सकाळला एक किलो बेरली आणि संध्याकाळी एक किलो बेरली.
हम्म. हम्म.
हम्म.
ह्या बेरलीचं आम्ही एक किलो बेरली काढता, दहा लिटर पाणी घेता, दहा लिटर पाणी घेऊन हरभऱ्याच्या भुसा भिजू घालता, तसा बाजावर भिजू घालून धुवून हरभऱ्याच्या भुसाला धुता, धुवून एका म्हशीला एक किलो बेरली त्याचं पाणी करून त्याच्यावर टाकता, टाकून म्हशीला एका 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 म्हशीला अर्धा अर्धा टोपलं देता.
हम्म. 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 बरं, आणि त्याच्यासोबत गहूचं देखील अं, हम्म.
गव्हाचा आहे ना त्याच्यामध्ये त्याच्या संग हे गव्हाचं क चुन्नी अर्धा किलो म्हशीला
हम्म. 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 गव्हाचं समजा अं, दळलेलं गहू आहे, पीठ आहे गव्हाचं.
दळलेला गहू, पीठ आहे पर चुन्नी आहे ते बारीक दळले समजा दबर करता.
हा, म्हणजे थोडं दब्बर टाईप मध्ये.
हा गव्हाचं कणी कणी
बरं बरं. याच्यामध्ये काही लोक सरकी पेंट देखील वापरतात, तुम्ही सरकी पेंट?
नाही, सरकी पेंड जर वापरलं तर मशाच्या पिशवीवर गाब धरणा धरायचा कमी शक्यता, मशा मशाच्या पिशवीवर मांद येते.
हम्म. हम्म. पण गा बार्लीमुळे म्हणतात खूप लोक, बार्लीचे देखील साईड इफेक्ट.
बारली बारलीमुळं बी नुकसान होते, पण बेरले अनलिमिट जर दिलं तर नुकसान होते.
हम्म. हम्म.
जर एका जनावरला एक किलो दिलं तर काय होऊ शकणार. आमचं दोन वर्ष तेच चालू आता दुसरा वर्ष तिसरा वर्ष लागला आम्हाला.
हम्म. पण एवढं खाद्य खुराकाचं त्या ठिकाणी पूर्ण अं, त्यांचं पुरवठा होते का एवढ्या ह्याच्यामध्ये?
हा होऊ शकते त्याच्यामध्ये,
बरं, आणि ते तुम्ही जे सांगितल्या गोळी ते कशासाठी करता?
ते बी खुराकासाठीच ना.
हम्म.
पाणी अर्धा टोपला भिजलेली गुळी घ्यायची, दहा लिटर पाण्यामध्ये एक किलो बेरली टाकायची, त्याला खालीवरी करायचं, मिनरल मिक्सचर टाकून एका म्हशीला ठेवून टाकायचं.
हम्म. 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 इकडं वाळ्या चाऱ्याचं तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केले आपण? ते पूर्ण वाळ्या चाऱ्याचं नियोजन आहे तुमचं, याच्यामध्ये तुम्ही कोण कुठल्या कुठल्या प्रकारचा वाळा चारा स्टॉक केलाय मला सांगा.
वाळला चारा याच्यामध्ये गव्हाचा भुसा आणि हरभऱ्याचा भुसा याचं मिक्स आहे.
हम्म. हम्म. अं, गव्हाचा आणि बरं, आणि सोयाबीनचा वगैरे नाही?
हरभऱ्याचा भुसा, सोयाबीनचा भुसा जनावरला द्यायला जमत नाही,
हम्म. कशामुळे काय नुकसान होतं?
पण त्याच्यामुळं कसं आहे, सोयाबीनच्या भुशामुळं थोडं स चारा खायनात ते सोयाबीनचा भुसा खातात, परंतु तेहतीस चौवेचाळीसची गुळी पाहिजे.
हम्म.
आता सर्वांना के डी एस वापराले, त्याच्यामुळं त्याचं काटूक दबर राहते, त्याची शेंग काळी राहते, त्याचा चोथा काळा, हां त्याच्यामध्ये आणि हीटचं प्रमाण बी राहते त्याच्यात थोडं,
हम्म. हम्म. आणि थोडं हिटिंग हिटचं प्रमाण देखील राहते वाटायला. हम्म. त्याच्यामुळे तुम्ही वापरत नाही.
वापरत नाही,
पण वाळला चारा दूध व्यवसायाला वापरलाच पाहिजे का, आवश्यकच?
वापरलंच पाहिजे, आवश्यक आहे.
हम्म.
स चाळीस टक्के हिरवा चारा आणि साठ टक्के हिरवा चारा, वाळला चारा, सुका चारा द्यायलाच पाहिजे.
हम्म. हम्म. त्याशिवाय फॅट व्यवस्थित येत नाही.
तर तसा त्याच्यानं फॅट येते चांगला.
हां, बरं, आता हे तुम्ही अं, कुठून स्टॉक केलाय, काय भाव मिळाला तुम्हाला?
हे आपल्याला आमच्या घरची काही शेती आहे बरीच, काही आमच्या बी घरची गोळी जमा केली आणि काही स्टॉक विकत बी घेतले आम्ही.
हम्म. हम्म, विकत घेतला तर काय भाव मिळाला?
आपल्याला भावाचं म्हणताना कसं आहे, आपण विकत घेतल्या नाही, त्याच्यानं आपली काय जमीन जास्त असल्यामुळं आम्ही सोयाबीनची गोळी नाही नाही ते जे हरभऱ्याचा भुसा जे ओढतात ना ते ना त्यांना देता आम्ही ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टर.
हम्म. हम्म. दुसऱ्याला दिल्या. हम्म. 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 आणि त्याच्या कोणी घेतलं का?
ते आम्ही आता जितके ट्रॅक्टर झाले तितके ट्रॅक्टर आम्ही म्हणता की बाबा हरभऱ्याचे आम्हाला आणून टाका.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आमची सोयाबीनची कमीत कमी भुसा आम्हाला सहा ते सात ट्रॅक्टर होतात, त्याच्यामुळं आम्हाला त्यांना सहा ते सात ट्रॅक्टर इकडे आणून देते.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे अदलाबदली करता.
आदलाबदली करता.
हम्म. म्हणजे आणि ते एक चांगलं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे की म्हणजे आपल्या शेतामध्ये जर सोयाबीनची गोळी निघत असेल आणि ते जनावराला तेवढी फायदेशीर नाही, त्याच्यामुळं ते तुम्ही दुसऱ्याला बदल करून आणि त्यांच्याकडून जे आपल्याला आवश्यक आहे ते देखील गोळी त्या ठिकाणी.
हां, त्यांना त्यांना बी आपल्या सोयाबीनच्या पैशाची त्याला बी चार महिने वापरायला घडतात म्हणून त्यांना बी त्या आशानं घेऊन जाऊ शकते ते.
हां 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 चार महिने वापराय भेटते, नंतर तुम्हाला ते ऑक्टो म्हणजे मार्च मध्ये तुम्हाला हरभऱ्याची गोळी भेटते आणि तुम्ही ऑक्टोबर मध्ये दिलं जात.
हां, मार्चमध्ये आम्हाला आणून देते, आणून देते. हो, आम्ही ऑक्टोबरमध्ये.
बरं, या ठिकाणी तुम्ही कड्या देखील केल्या हे.
हे गोटा काढायचे आहे आपल्याला आता.
बरं, आता समोर कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे तुमचं?
समोर आपल्याला हे हे कड्यासाठी समोर आपल्याला अशी ढवण करायची आहे इकडं.
हम्म. हम्म.
ढवण करून आता ते म्हशी जे ताकददार राहिलेत ना ते तुटू नये म्हणून हे कड्या केलेल्या आहेत आता सोळा एम एमच्या.
हम्म. हम्म. आता या ठिकाणी तुमचा हिरवा चाऱ्याचं व्यवस्थापन चालू आहे, लागवड चालू आहे.
बरं. हो, लागवड चालू आहे गजऱ्याची.
बरं, हे कुठला नेपियर आहे का?
अं, याची जातीचं काही नाही समजा, पण आम्ही बी दुसरी कोणच असं सगरोळी मार्फत कृषी उत्पन्न विभागाचं ते सगरोळीचं केंद्र आहे, तिथून आपण डोळे आणल्या.
हम्म. हम्म. हम्म.
पहिलं एक चारशे पाचशे डोळा आणल्या, दोन सऱ्या तयार केल्या, पुन्हा दोन सऱ्या तयार करून मग पुन्हा इकडं आपण त्याचं बी तयार करून इकडे घेऊन आले आता.
हम्म. हम्म. हम्म, म्हणजे नेपियरच आहे, four G bullet super Napier म्हणतात त्याला.
हां हां
बरं, आता हे लागवड तुम्ही असे डायरेक्ट करू लागले, काय लोक सरी वगैरे मारून करतात?
हो, सरी हमी बी मारत होत्या, सरी लावण करूनच मारत होत्या, परंतु पाऊसच उघडायला तयार नाही, त्याच्यामुळं त्याची अडचण दिवस त्याच्यामध्ये चालली.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आम्ही ते रोज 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 पाणी पडण्यामध्ये काही हो म्हणून एक बार चिटकल तर नंतर बी सरी मारता येते म्हणून आम्ही याचं चालू केलं पाण्यात.
हम्म, म्हणजे आता नाईलाज असतो तुम्हाला.
ना इलाज असल्यामुळं पाण्यामध्ये लावून आवश्यकता आहे ना आपल्याला, त्याची जर वाट बघत बसलं तर पुन्हा आपला पुढे चारा कमी पडतो, म्हणून हे आज असंच का होईना लावून घेतलेलं.
हम्म. आणि चाऱ्याची आवश्यकता आहे लवकर. हम्म. बरं, नंतर तुम्ही याला बेड करून घेणार समजा.
बेड करू शकता आपण याला नंतर.
हां. बरं बरं, मला सांगा म्हशीमध्ये नेमकं तुम्हाला कुठले आजार थोडं त्रासदायक वाटतात? म्हशीमध्ये कुठले आजार येतात का आणि थोडं त्रासदायक देतात?
हो, ते म्हशीमध्ये त्रा आजार येण्याचं कारणच म्हणताना आपला जे गोटा असल्यामुळं आपण होईन तितकं माणसाला येऊ द्यायचे नाही मधामध्ये.
हम्म. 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 असं.
हा, कोणाला बी म्हणजे माणूस येऊ नये मधी, आणि जर माणूस आला तर आपलाच येऊ, असा दुसरा येऊ नये.
बरं. हम्म. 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 हम्म.
दुसरा बी आला तर मग त्याच्यामध्ये कारण असं की आता समजा दुसऱ्या गोठ्याहून जर आली तर सर्वात जास्त कोणताही आजार यावा पण खुरीचा आजार जनावराला येऊ नये, त्या त्याच्यासाठी असं करायचं राहतं.
हम्म. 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 खुरीमुळे थोडा त्रास. असं.
हे बघा, हे खुरीसाठी जर म्हणलं तर हे मासोळ्या बांधायचं असं.
हम्म. असं का? हे मासोळ्या बांधले.
हां, मासोळ्या बांधायच्या असं, याच्यामुळं खु हां खुरी आणि याच्यामुळं थोडासा आजार कमी.
बरं, त्याच्यामुळे खुरी रोग वगैरे. इथं जवळून थोडं दाखवा, इथं या जागी. हां. हम्म. हम्म. सर्वात जास्त त्रासदायक हे खुरीचाच आजार.
खुरीचा सर्वात जास्त जनावराला घातक म्हणताना खुरी.
बरं, आता याच्यामध्ये तुम्ही लसीकरण वगैरे काय करून घेता का?
लसीकरण खुरीचा चालू राहते आणि जनताचं औषध दर एक महिन्याला आमच्याला पन्नास एम एल पन्नास एम एल प्रत्येक म्हशीला राहू शकते.
हम्म. बरं.
आणि सर्वात मोठा फायदेशीर जर कोटा करायचा असेल तर जनताचं औषध हे देणं कंपल्सरी गरजच आहे.
हम्म.
जनताचं औषध देणं शंभर टक्के पाहिजे, दिलंच पाहिजे.
हं. बरं. याच्यामध्ये गाभण न जाण्याचे देखील अ, खूप लोकांना तक्रारी वाटतात. तसं तुम्हाला काही प्रॉब्लेम आलाय का?
हो, होतात तसं बी, पण त्याचं असं आहे की गाभण जायना गेलं म्हणून घेऊन सोडायचं नाही त्याला.
हं. हं.
त्याच्या व माझावर आणायचं, त्याला माझाच्या गोळ्या द्यायचं, त्याला एक वेळ असं म्हणताना दुसऱ्या वेळेस बघायचं, तिसऱ्या वेळ बघायचं.
हं. हं.
जर गाभा जाणार चालू म्हणून जर आपण एक लाख तीस हजाराची म्हैस आजच्या कंडिशनला जर विकायचं म्हणलं तर पन्नास साठ हजार रुपयाला विकू शकते खाटकाला. तर तेवढं दूध काढून आपल्याला काय भेटते?
हं. हं.
जितकं गाब गेलं तितका फायदा.
बरं.
गाब जातेच, त्याचं जोखम जोखम पास करावं लागते.
हं.
या मिनरल मिक्सरनं गाब जाऊच जातेच.
हं. बरं. आता तुमचं दिवसाचं दूध किती आहे मला सांगा दोन्ही टाईमचं मिळून?
दोन्ही टाईमचं मिळून शंभर.
शंभर लिटर दूध आहे.
हो, शंभर.
तुमचं दूध कुठं देता तुम्ही? काय रेट मिळतो तुम्हाला?
आम्हाला नायगावला देता, नायगाव मार्केटला साठ रुपये आहे आपलं.
हं. साठ लिटर फिक्स बांधून आहे का?
फिक्स फिक्स बांधूनच आहे.
बरं. मग हे बांधून दूध दिल्यामुळं तुम्हाला त्याचा काय फायदा होतोय काय फॅटवर देण्यापेक्षा?
नाही, त्यांना फॅटवर चेक करते, पण बांधून असल्यामुळं आपल्या आपले ह्यालाही बारा जणाला हिंडायची गरज लागणार.
हं. हं. बरं, आता काही म्हशी, काही लोकांना काय वाटते, जास्त दूध देणाऱ्या म्हशीला फॅट कमी लागतो. तर तुम्हाला काय दर मिळतो फॅटवर?
हो, लागते.
जर तसं कधी लावून बघल्या काय, काय रेट आला तुम्हाला?
तसं तर आता लावून बघलं नाही आम्ही, पण आता मदर डायरी म्हणून आम्हीच घेतलेली आहे आता.
हं. बरं.
मदर डायरी शासनाची म्हणून आता ते मदर डायरी आहे ना, ते ते आम्हीच घेतलेली आहे.
हं. हं.
आम्ही चेक केलं नाही. आता याच्यानंतर आता एक दोन तीन दिवसात डायरी येऊन जर आता कधी भेट झाली तर मग तेव्हा चेक करून सांगतो मी समजा.
बरं, शंभर लिटर तुमचं दिवसाचं दूध आहे, साठ रुपये प्रमाण तुम्हाला दर मिळतो, म्हणजे दररोजचे सहा हजार रुपये तुम्हाला येतो.
हो, साठ रुपये. हो, सहा हजार रुपये. हो,
महिन्याला एकूण उत्पन्न किती होते आता तुमचं त्यानुसार?
महिन्याला बघा की एक लाख ऐंशी, एक लाख ऐंशी, एक लाख दूध होते.
अठरा एक लाख ऐंशी हजाराचं तुमचं दूध होते चौदा म्हशीमध्ये,
चौदा म्हशीमध्ये नाही, नऊ म्हशीमध्ये.
नऊ म्हशीमध्ये, म्हणजे काही म्हशीचं दूध.
काही म्हशी गाभणी आहेत ना.
बरं, तर मला सांगा त्या एक लाख ऐंशी हजारामधून तुमचा खर्च किती जाते आणि उत्पन्न किती होते?
खर्च एक लाख ऐंशी हजारामधून तीस लाख तीस हजार ते चाळीस हजार रुपये खर्च जाते.
हम्म.
बाकीचे तीस चाळीस एक लाख चाळीस हजार ते एक लाख तीस हजार आम्हाला उरू शकतात महिन्याला.
म्हणजे थोडक्यात एखादी एक लाख रुपये तो तुम्हाला उरतात.
एक लाखाच्या नाही, एकशे एक टक्का एक तीस चाळीस उरतातच.
बरं, म्हणजे आता या ठिकाणी तुमचं कसं आहे, कुठलाही बाहेरचा मजूर नाही.
नाही नाही,
हम्म? आणि तुमचा जे खर्च असेल ते फक्त खुराकावर थोड्या प्रमाणात, अं, वाळ्या चाऱ्यावर थोडं, आणि दुसरं म्हणलं तर काय रोगराई आले डॉक्टर तर
हो, थोडा डॉक्टर डॉक्टरचा तर आम्हीच आहे, त्याच्यामुळं थोडाफार लागते, दुसरा खर्च नाही ना, काहीच खर्च नाही.
हम्म. परत थोड्या प्रमाणात एवढाच खर्च आहे, दुसरा काहीच खर्च. हम्म.
बरं.
तुमचं शेणाचं उत्पन्न किती होऊ शकतो वर्षाला, किती ट्रॉली शेण निघते?
शे एक वर्षाला आमच्या शेणाचं आमची जमीन भुजून आम्हाला पंचवीस ते तीस ट्रॅक्टर आम्ही वावरामध्ये आमच्या टाकून आम्ही चाळीस ते तीस हजाराचा वर्षाला विकू शकतो.
हम्म. हम्म. बरं, म्हणजे टोटल काढलं काढलं तर एक साठ सत्तर हजाराचं शेण.
साठ सत्तर हजार रुपयाचा एक नाही नाही वर्षाच्या काठी नाही, एक सीझन सहा महिन्याचा तेवढा, सहा महिन्याला ते उकंडा काढावंच लागणार आहे, म्हणजे जास्ती भरते ना.
हम्म. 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 वर्षाला तुमचं एक लाखाच्या वर होते मग.
हां, जास्ती भरते ना ते, त्याच्यामुळे त्याचं आता वर्षाचा उ- उकंडा म्हणलं तर जास्त जाते, त्याला टाका येत नाही.
हम्म. हम्म.
टाका येण्या गेलं ना आम्ही काय करता त्याला व- सहा महिन्यात काढून घेता.
बरं, मला सांगा आता नवीन अं, कोणी शेतकरी अं, श- श- शेतामध्ये हमी भाव नाही म्हणणारे किंवा नोकरी नसणारे असा नवीन युवकांना शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, दूध व्यवसायामध्ये यावं का?
नवीन युवकाला अं, तिकडे जाऊन गैरादी हिंडून समजा कोणाची हे करण्यापरता इकडं आलेला एकशे एक टक्का फायदा राहील त्याच्यासाठी.
हम्म. हम्म.
आणि आमच्या गोठ्याकून आणि आमच्या मनातून त्यांनी हे धंदा अं, करावं हे एक शंभर टक्के बरोबर आहे.
हम्म.